Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अभिरुची मॉल परिसरातील पुणे महानगरपालिकेच्या स्वर्गीय मोहनराव भिडे उद्यानाची दुर्दशा झाली आहे. या उद्यानामध्ये सर्वत्र गवताचे साम्राज्य झाले आहे. उद्यानाअंतर्गत रस्त्याचीही दुरुस्ती गरजेची आहे. वाढलेल्या गवतामुळे डासांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांना व बालकांच्या आरोग्याला धोका उद्भवू शकतो. सध्या चिकनगुनिया व डेंग्यूची साथ जोरात असल्यामुळे त्याचाही फैलाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुणे मनपा प्रशासन याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. चिकनगुनिया, डेंग्यू या आजारांची साथ चालू आहे. पुणे मनपा प्रशासनाने या उद्यानातील विविध समस्या तात्काळ सोडवाव्यात अशी मागणी माजी नगरदेव नगरसेवक Haridas Charwad यांनी केली आहे. आरंभ पर्व न्यूजसाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
निर्मित केलेले कैलासवासी मोहन भिडे उद्यान गेल्या पंचवार्षिकमध्ये आदरणीय नगरसेविका राजस्थान नवले, लायगुडे, दांगट आणि मी स्वतः अशा सर्वांनी मिळून हे गार्डन तयार केले होते. परंतु या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे सदर गार्डनची सुरक्षितता आणि त्याचा त्याची जी स्वच्छता आहे ही निश्चितपणे चांगली होत नाही. महानगरपालिकेला वेळोवेळी कळवून सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गवत साचलेलं आहे आणि गवत जे आहे ते तीन चार फूट उंच झाल्यामुळे लहान मुलांना खेळा खेळताना अडचण येतात आणि वेगवेगळे त्या ठिकाणी साप किंवा इतर जनावरे जी आहे ती त्या ठिकाणी फिरत असतात आणि म्हणून लहान मुलांना, नागरिकांना धोका निर्माण झालेला आहे. माझी महानगरपालिकेला विनंती आहे की सदर गार्डनची जागा जी आहे ती स्वच्छ करून घेणं आणि त्या ठिकाणी सातत्यपूर्ण स्वच्छता ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तातडीने पावले उचलावीत, अन्यथा आम्ही चारही नगरसेवक येऊन त्या ठिकाणी आंदोलन करू.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.